Bhandara जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील दांडेगाव जंगल शिवारात आढळले महिलेचे कंकाळ. दिनांक सव्वीस सप्टेंबरला दुपारच्या सुमारास एका गुराख्याला हे कंकाळ जंगल शिवारात आढळले असून हे कंकाळ एका महिलेचे असल्याचे दिसून येत आहे. या कंकाळाची माहिती घेतली असता त्याच्यावर साडी तसेच महिलेचे लांबलचक केस, मंगळसूत्र दिसत आहे. या महिलेवर एखाद्या हिंस्र प्राण्याने हल्ला केला की काय, घातपात असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच भंडाऱ्याचे सहाय्यक पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, साकोलीचे पोलीस उपविभागीय अधिकारी मनोज सिडाम, दिघोरीचे पोलीस ठाणेदार अमर धनगर यांच्यासह वन विभागाचे अधिकारी कर्मचारी यांनी या घटनेचा पंचनामा केला आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.